आदरणीय पवार साहेबांनी महिलांसाठी जे कार्य केलं ते वेगळं सांगण्याची गरज नाही लोकसभेच्या झालेल्या पवार साहेबांचा करिश्मा त्याच्यामुळेच महायुतीच्या महा पायाखालची जमीन आता सरकत आहे वेगवेगळ्या योजना आणतायत लाडकी बहीण लाडका भाऊ परंतु या लाडक्या बहिणीचा खऱ्या अर्थाने सन्मान जर कोणी केलेला असेल तो आदरणीय पवार साहेबांनी केलेला आमच्या एका हातात क्रांती ज्योती महा सावित्रीबाई फुले देऊन आम्हाला तर दुसऱ्या हातात आदरणीय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आम्हाला मिळवून दिलं त्याचमुळे आज सरपंच पदापासून तर महापौर पदापर्यंत आम्ही सक्रियरित्या प्रशासनात सहभागी आहोत आदरणीय पवार साहेबांनी आमच्यासाठी संपत्तीत वडिलांच्या संपत्तीत समान पन्नास टक्के वाटा असेल महिला आयोगाची स्थापना असेल महिला बालकल्याण मंत्रालयाची स्थापना असेल अशा आम्हाला सक्षम करणाऱ्या आमच्यासाठी आत्मविश्वास देणाऱ्या अशा विविध उपक्रम विविध कायदे राबवले <laughs>